प्रस्तावना. अक्कलकोटचे राजाधिराज दिगंबर अवतार श्री स्वामी समर्थ महाराज यांचे नाव घेताच प्रत्येक भक्ताच्या हृदयात अनोखा आनंद व भक्तिभाव जागृत होतो. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, उत्तर भारत जिकडे तिकडे स्वामींची कृपाछाया पसरलेली आहे. भक्तांचे दुःख हरून समाधान देणे हाच त्यांच्या जीवनाचा आधार होता. ही कथा आहे एका भक्ताच्या जीवनातील चमत्कारांची आणि त्यातून दिसणाऱ्या श्री स्वामींच्या करुणेची. पहिला अध्याय, साध्या शेतक्याची कहाणी. सोलापूर जिल्ह्यातील एका खेड्यात गणू नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. तो अतिशय भक्तिभावाने जगायचा. घर गरीब होतं, शेती फार मोठी नव्हती, पण मनामध्ये स्वामींच्या चरणांवरील विश्वास प्रचंड होता. दररोज सकाळी उठून तो स्वामींच्या नामस्मरणाने दिवसाची सुरुवात करायचा. जय जय रघुवीर समर्थ, अक्कलकोट निवासी दिगंबर. पण आयुष्य सोपं नव्हतं. शेतीत पिकं बरी नसायची, कर्ज वाढत होतं, घरातले लोक आजारी पडायचे. गावकरी टिंगलटवाळी करायचे, गणू, फक्त भजन करून पोट भरतं का? पण गणूचं उत्तर एकच असायचं, स्वामी माझे आईवडील आहेत, ते सांभाळतील. दुसरा अध्याय, अक्कलकोटकडे प्रवास. एके दिवशी गणू खूप निराश झाला. रात्रभर त्याला झोप लागली नाही. डोळ्यात पाणी आणून तो म्हणाला, स्वामी, तुम्ही खरोखर आहात का? माझ्या हाकेला कधी प्रतिसाद द्याल? तेवढ्यात स्वप्नात त्याला एक तेजस्वी दिगंबर योगी दिसले. ते म्हणाले, गणू, उद्या अक्कलकोटकडे निघ. मी तिथे तुझी वाट पाहतो आहे. सकाळी उठल्यावर त्याने घरच्यांना सांगितलं. थोडं अन्न घेतलं आणि पायीच तो अक्कलकोटकडे निघाला. रस्त्यातल्या प्रत्येक गावात त्याला वेगवेगळ्या भक्तांच्या गोष्टी ऐकायला मिळाल्या. कुणाला स्वामींनी रोगातून मुक्त केलं, कुणाला अपत्य दिलं, तर कुणाच्या कर्जाची सोय लावली. गणूच्या मनात आशेचा किरण उजळला. तिसरा अध्याय, पहिली भेट. अक्कलकोटच्या मठात पोहोचल्यावर गणूने पाहिलं, हजारो लोक स्वामींना नमस्कार करत होते. कोणी दूधही आणलं होतं, कोणी फळं, कोणी फक्त नम्र प्रणाम करत होता. स्वामी समर्थ दिगंबर स्वरूपात बसले होते. डोळ्यात विलक्षण तेज, चेहऱ्यावर करुणा. ते अचानक गणूकडे बघून म्हणाले, ओ रे गणू, आला का शेवटी? किती दिवस वाट पाहतो होतो तुझी. गणूच्या अंगावर रोमांच उभे राहिले.
तो स्वामींच्या पायांवर कोसळला. स्वामी म्हणाले, काळजी करू नकोस. तुझे सर्व प्रश्न मिटतील. शेती फळेल, घर आनंदी होईल. पण लक्षात ठेव, नामस्मरण कधी सोडू नकोस. चौथा अध्याय, चमत्कारांची मालिका. गणू पुन्हा गावाकडे परतला. आश्चर्य म्हणजे त्या वर्षी पाऊस चांगला झाला. शेती भरपूर फळली. कर्ज हळूहळू फिटायला लागलं. त्याच्या पत्नीची प्रकृती सुधरली. गावक्यांनी विचारलं, गणू, अचानक तुझं नशीब कसं बदललं? गणू फक्त हसत म्हणाला, हे माझ्या स्वामींचं प्रसाद आहे. गणूच्या जीवनात एकामागून एक चमत्कार घडत गेले. एकदा गावात मोठा दुष्काळ पडला. पाण्याची टंचाई झाली. गणूने प्रार्थना केली, स्वामी, आता काय करू? तेवढ्यात स्वामी स्वप्नात दिसून म्हणाले, गावाच्या पूर्वेला जे झाड आहे त्याखाली खोद. सकाळी गावक्यांना घेऊन गणूने तिथे खड्डा खोदला. आश्चर्य म्हणजे स्वच्छ पाणी झ्यासारखं उगम पावलं. गावक्यांनी गणूच्या चरणी डोकं ठेवलं. पण गणू म्हणाला, हे माझं नाही, हे स्वामींचं आहे. पाचवा अध्याय, स्वामींचा उपदेश. एकदा गणू मठात गेला. स्वामी भक्तांना उपदेश करत होते. अरे माणसांनो, पैसा, सत्ता, पद यामागे धावू नका. हे सगळं क्षणभंगूर आहे. खरी संपत्ती म्हणजे भक्ती. नामस्मरण केलंत तर जगणं सुंदर होईल. देवाकडे मनापासून मागा, पण नेहमी लक्षात ठेवा, तो तुमच्यासाठी योग्य वेळ येताच देतो. हे ऐकून गणूच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने ठरवलं, आयुष्यभर स्वामींच्या शिकवणीप्रमाणेच जगायचं. सहावा अध्याय, अंतिम दर्शन. काही वर्षांनी गणू वयोवृद्ध झाला. तरीही तो रोज नामस्मरण करायचा. एकदा स्वामींनी त्याला बोलावलं. गणू, आता तू खूप केलंस. तुझा प्रवास संपत आलाय. पण चिंता करू नकोस. तुझ्या घराण्यावर माझी कृपाछाया कायम राहील. गणू आनंदाने रडत म्हणाला, स्वामी, माझ्यासारख्या गरीब भक्तावर इतकी दया दाखवल्याबद्दल कसं आभार मानू? स्वामी फक्त हसले. काही दिवसांतच गणू शांतपणे देह ठेवून गेले. उपसंहार. गणूची ही कथा गावोगावी पसरली. लोक म्हणू लागले, ज्याने स्वामीवर विश्वास ठेवला त्याला कधीच कमीपणा आला नाही. आजही अक्कलकोटमध्ये जाऊन आपण स्वामींच्या समाधीसमोर उभे राहिलो की तीच करुणा जाणवते. भक्ताच्या हाकेला धावून जाणारा हा दिगंबर अवतार आजही प्रत्येक हृदयात जिवंत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण या चॅनलच्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या वेळ.